मी Viru Mahajan, Mahajan Collection owner. खरं तर म्हणजे बोलायला काही विषय नाही आहे, आपण एवढंही काही योगदान करत नाही आहे. आणि सरांचा एक आपल्याला होता विषय की आपण काहीतरी थोडं भोजन वगैरे दिलं पाहिजे. त्यांचं बऱ्याचदा बोलणं झालं होतं, पण माझाही वेळ नाही मिळायचा. आणि निमित्त कारण म्हणजे आज आईचा वाढदिवस आणि मुलाचाही वाढदिवस आहे, तर त्या हिशोबाने म्हटलं चला काहीतरी आपण पण विशेष मुलांसाठी भेट म्हणून केली पाहिजे. तर आपण फुल नाही पण फुलाची पाकळी म्हणून इथं हा कार्यक्रमाला सहभाग घेतलेला आहे. आणि खरं तर सरांचे धन्यवाद की ते आपल्या नेहमी संपर्कात असतात आणि आम्हालाही ते काही ना काही गोष्टी सांगत असतात की अशा अशा लोकांनी मदत करतात बुवा. तर मला या दोन शब्द बोलण्याच्या मध्ये एक सांगायचं आहे की जे बरेच असे लोक आहेत जे बाहेर म्हणजे पार्टीज वगैरे करतात, जे कुठे हॉटेलला पैसे वेस्ट करतात, त्या लोकांनी विचार करून खूप काही खर्च लागत नाही इथं. जर तुम्हाला भोजनही द्यायचं असेल तर काही एवढा खर्च नाही आहे. तुमचं 2-3 हजार, 4,000, 5,000मध्ये काम होऊन जातं. आणि त्या हिशोबाने एक जे विशेष मुलं आहेत त्यांना योगदानही मिळतं आणि तेच आपल्याला पुण्य भविष्यात कामात येतं. तर मला पुढच्या म्हणजे बऱ्याच लोकांना असं म्हणायचं आहे की तुम्ही इथं सहवास बहुउद्देशीय संस्था सोनबर्डी, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव, इथं एकदा तुम्ही नक्की भेट द्या आणि विशेष मुलांना तुमच्या प्रतीने जे योगदान करता येईल ते करा. एवढेच दोन शब्द बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.